ही चंद्रकोर पॅटर्न हल्ली खूप ट्रेंडमध्ये आणि नमस्कार, मी प्रीती, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज पुन्हा एकदा मी तुम्हाला घेऊन आलेली आहे हिंदमाता दादर येथील प्राची फॅशन या साड्यांच्या शोरूममध्ये. गेल्या व्हिडिओमध्ये आपण 1000च्या वरच्या साड्या बघितलेल्या, थोड्या हेवी रेंजमधल्या, आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण डेली वेअरसाठी किंवा बस्त्यासाठी आपल्याला ज्या साड्या द्याव्या लागतात किंवा आपल्याला कोणाला गिफ्ट म्हणून साड्या द्याव्या लागतात त्या थोड्या कमी रेंजमधल्या साड्या बघणार आहोत. तर आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चल दादा, आज आम्हाला ना डेली वेअरसाठी साड्या दाखवा आणि बस्त्यासाठीच्या लागणाऱ्या साड्या. तर ह्या साड्या कितीला आहेत?
हे फक्त 200ला. हे बघू शकतो, ब्रोकेट सिल्कमध्ये कॉन्ट्रास्ट पल्लू दिले आहे. साडी पुरा ऑल ओव्हर अशी येणार, भरलेला ब्लाऊज येणार.
ओके,
मार्केटमध्ये तुम्ही कुठे पण बघा, 350-400 प्राईज आहे. प्राची फॅशनमध्ये फक्त 200 रुपयेला.
काय बोलता, फक्त 200 रुपयाला ही साडी जर तुम्ही मार्केटमध्ये बघितली तर ह्याची प्राईस 300-350 रुपये आहे आणि फक्त आणि फक्त प्राची फॅशनला आपल्याला ती मिळणार आहे 200 रुपयाला. आणि ह्याच्यामध्ये कलर पण तुम्ही बघू शकता, भरपूर कलर आहेत आणि डिझाईन पण भरपूर आहे.
त्याच्यामध्ये ही पण एक बघू शकतो, कॉटनमध्ये आहे, बॉर्डरवाली दिली आहे, लेरिया पॅटर्न आहे.
ओके,
त्याच्यामध्ये पण तुम्हाला 10-12 डिझाईन येणार. कलर वगैरे पाहिजे ना, कलर पण तुम्हाला 12 ते 15 कलर येणार. असे वेगळे वेगळे डिझाईन येणार.
वा,
फक्त 300 रुपयेला
अरे वा, मस्तच.
और विथ ब्लाऊज.
बघू शकता 300 रुपयाला किती छान छान साड्या आहेत
त्याच्यामध्ये बघा तुम्हाला जेवढ्या डिझाईन पाहिजे तेवढ्या डिझाईन आहे ना.
आणि कलर बघा किती मस्त आहे.
और कलर वगैरे डिझाईन वगैरे सगळे वेगळे वेगळे येणार.
डिझाईन वेगळे आहेत आणि कलर पण वेगळे आहेत. प्रत्येक डिझाईन मध्ये कलर आहेत ना आपल्याकडे?
हां, प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला 10-10, 12-12 कलर येणार असे बघा. और हे सगळे होलसेल बस्तासाठी फक्त 300 रुपये.
वा,
और याच्यामध्ये स्टार्टिंग पाहिजे ना 200 पासून येणार हा कपडामध्ये.
ओके, या कपड्यामध्ये. ओके.
त्याच्यामध्ये हे पण एक बघू शकतो चंद्रकोन पैठणी, हे पण पुरा ऑल ओव्हर डिझाईन आहे ना. डिझाईन वगैरे पण बघू शकतो, कॉन्ट्रास्ट पल्लू आहे और पुरा ऑल ओव्हर बुट्टी येणार, पुरा लास्टपर्यंत तुम्हाला डिझाईन येणार.
ट्रेंडिंग मध्ये आहे ही साडी.
त्याच्यामध्ये बघा असे कलर वगैरे पाहिजे ना, कलर पण 10-12 कलर येणार.
वा, सुंदर कलर आहे. ह्याची काय प्राइस आहे?
हे तुम्हाला प्राची फॅशनमध्ये फक्त 300-350ची रेंजमध्ये येणार.
अरे वा, मस्त. बघा तुम्ही, ही चंद्रकोर पॅटर्न हल्ली खूप ट्रेंडमध्ये आणि ही फक्त आणि फक्त 350ला आहे. 350ला तुम्हाला फक्त आणि फक्त प्राची फॅशनमध्ये ही साडी मिळणार आहे. तर प्राची फॅशनला एकदा नक्की व्हिजिट करा. पाहिजे तेवढे कलर आहेत तुमच्यासाठी,
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे पाहिजे ना तो असे बघा कलर वगैरे येणार, 10-12 कलर येणार, असे डिझाईन वेगळं वेगळं येणार.
भरपूर कलर आहेत. वा, सुंदर.
त्याच्यामध्ये ही पण एक बघू शकतो पेस्टल कलर, हे पण पुरा ऑल ओव्हर डिझाईन आहे और पदराला पण गोंडे दिले आहे.
पदर वगैरे पण बघू शकतो, असे गोंडेवाली पल्लू आहे और पेस्टल कलरमध्ये लाईट वेट. हा बघा पदर येणार और असे पुरा डिझाईन येणार. और त्याच्यामध्ये पण कलर पाहिजे ना, कलर पण येणार, असे 12 से 15 कलर येणार फक्त 400 रुपयाला.
वा, मस्त. खरंच हे बस्त्यासाठी खूप छान साड्या आहेत.
असे
आपल्याला बस्त्याला द्यायच्या असतात साड्या, त्याच्यासाठी खूप छान साड्या आहेत ह्या.
और बघा प्रत्येक साडीवर प्राईज आहे. म्हणजे असे तुम्ही 200, 250, 300 वाली साडी घेणार ना, प्रत्येक साडीवर प्राईज येणार तुम्हाला. 200 पासून तुम्हाला 400, 500 पर्यंत खूप सारा व्हेरायटी बघायला भेटणार. और तुम्ही बघू शकतो प्राची फॅशनमध्ये तुम्हाला सगळे कलेक्शन बघायला भेटणार. तुम्ही प्राची फॅशनमध्ये विजिट द्या, खूप सारा कलेक्शन बघायला भेटणार बस्तेसाठी, लग्नासाठी
डेली वेअरसाठी सगळ्यासाठी छान साड्या आहेत.
सगळे. त्याच्यामध्ये हा पण एक बघू शकतो, काजू कतरी डिझाईन आहे. और हे सगळे काय लाईट वेट सॉफ्ट कपडा येणार और ही एकदम हलकी फुलकी आहे, म्हणजे कुठे पण घालू शकतो. बघा
हो, एकदम लाईट वेट साड्या आहेत ह्या.
डिझाईन वगैरे पण बघू शकतो, पुरा ऑल ओव्हर डिझाईन येणार, कॉन्ट्रास्ट पल्लू दिले आहे और पदरला काम वगैरे पण बघू शकतो, मीनाकारी पल्लू आहे. और त्याच्यामध्ये असे तुम्हाला कलर हवे तर कलर पण बघायला भेटणार. असे बघा कलर बघा. और ही पण वस्तू आहे भारी आहे, म्हणजे मार्केटमध्ये कुठे पण तुम्ही बघा 700-800 प्राईज आहे. ही प्राची फॅशनमध्ये 450 ते 500ची रेंजमध्ये येणार.
वा.
450 से 500 के रेंज में ये सब आएगा. और कलर वगैरे पाहिजे, डिझाईन वगैरे पाहिजे ना, भरपूर कलर डिझाईन येणार. म्हणजे प्रत्येक डिझाईनला तुम्हाला 10-10, 12-12 कलर येणार. बघू शकतो कलर वगैरे बघा. और जेवढे तुम्हाला स्टॉक पाहिजे ना, 50 एक साडी पाहिजे ना, तरी पण तुम्हाला एक सारखा डिझाईनमध्ये भेटून जाणार. प्राची फॅशन
तुम्हाला ऑर्डर केल्या तर पाहिजे तेवढ्या साड्या मिळून जाणार ना कलर.
हा भेटून जाणार एकसारखा कलर.
होलसेल रेटमध्ये इकडे साड्या आहेत.
और त्याच्यामध्ये ही पण एक बघू शकतो कांजीवरम, साऊथ कांजीवरम, ही पण आता मार्केटमध्ये खूप चाललेली आहे. मेन काय आहे, ह्याच्या ब्लाऊज वगैरे पण भरलेला आहे और पदर वगैरे पण भरलेला आहे. और ह्याच्यामध्ये तुम्हाला रेंज 500, 550ची रेंजमध्ये तुम्हाला खूप सारा व्हेरायटी बघायला भेटणार. और त्याच्यामध्ये असे बघा कलर पण बघू शकतो, सगळे पेस्टल कलर. हा बघा, हा एक कलर येणार, हा एक कलर येणार, मध्ये कलर डिझाईन वगैरे भरपूर येणार.
भरपूर आहे.
असे बघा डिझाईन पण बघू शकतो, कलर वगैरे पण बघू शकतो, बुट्टी वेगळं वेगळं हवे तो पण बघू शकतो तुम्ही असे. और त्याच्या कॅटलॉग वगैरे पाहिजे ना तो असे प्रत्येक वर कॅटलॉग येणार. और प्रत्येक साडीला MRP पण येणार.
ओके.
500, 550ची रेंजमध्ये असे भरपूर कलर डिझाईन वगैरे.
तर आता आपण 400 रुपयामध्ये अजून थोड्या साड्या बघूया व्हेरायटी.
हे पण बघू शकतो चंदेरी सिल्कमध्ये ब्रॉड बॉर्डर दिले आहे और पुरा ऑल ओव्हर डिझाईन येणार, सॉफ्ट कपडा आहे.
ओके, ब्रॉड आहे.
कलर वगैरे पाहिजे कलर पण येणार, असे 5-6 कलर येणार, सगळे डार्क कलर येणार. कलर पण बघू शकतो, कोपर जरी आहे.
अच्छा.
और याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन वगैरे पाहिजे ना, वेगळे वेगळे डिझाईन पाहिजे तो पण बघायला भेटणार. त्याच्यामध्ये असे पेस्टल सेट पाहिजे तो हे पण एक बघू शकतो. चंदेरीमध्ये कापड सेम आहे, फक्त हा लाईट वेट मध्ये लाईट कलर येणार.
त्याच्यामध्ये लाईट कलर आहेत, हे डार्क कलर आहेत.
हा तो डार्क शेड आहे और हा लाईट शेड आहे. मध्ये याच्यामध्ये पण तुम्हाला कलर येणार.
ज्यांना लाईट कलर आवडतात त्यांच्यासाठी लाईट शेड पण आहेत.
बघा हा लाईट कलर आहे, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 6-7 कलर येणार. और ही फक्त 450ची रेंजमध्ये आहे.
वा, 450ला बघा किती छान छान साड्या आहेत.
असे बघा कलर वगैरे बघू शकतो.
कलर पण खूप सुंदर आहेत.
और हे सगळे प्राची फॅशन हिंदमाता रोडवर होलसेल शॉप आहे, फेमस दुकान आहे प्राची फॅशन. और तुम्हाला 200 पासून बघायला भेटणार क्वालिटी. त्याच्यामध्ये हे पण एक बघू शकतो सिल्कमध्ये, सॉफ्ट सिल्क मध्ये हा कॉन्ट्रास्ट पल्लू दिला आहे.
ओके.
म्हणजे डिझाईन वगैरे पण बघू शकतो, पैठणी डिझाईन आहे, म्हणजे थोडा वेगळा बनवून घेतलं आहे डिझाईन. पुरा गोल्डन साडी आहे. और कलर वगैरे पाहिजे कलर पण येणार.
ह्याची काय रेंज आहे?
हे तुम्हाला 500ची रेंजमध्ये येणार.
मस्त.
और पदर वगैरे पण बघू शकतो,
500 मध्ये तुम्हाला एकदम भरलेली साडी मिळते.
पदर पण बघू शकतो. असे आतमध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट डिझाईन दिले आहे. और कलर वगैरे पाहिजे तो बघा 12 से 15 कलर येणार.
12 कलर आहेत. वा,
कलर पण बघू शकतो, असे green, peach colour, wine colour, असे भरपूर कलर येणार त्याच्यामध्ये. हा बघा कलर बघा.
कलर बघा किती सुंदर कलर आहे.
और असे वेगळे वेगळे डिझाईन पाहिजे ना, नथ ह्याच्यामध्ये नथ डिझाईन पाहिजे, नथ डिझाईन आहे.
वा, हा बघा.
असे बुट्टीवाली पाहिजे, बुट्टीवाली आहे.
ओके.
मोराचा डिझाईन पाहिजे, सगळे डिझाईन येणार याच्यावर.
वा, ही बघा 500 रुपयामध्ये किती सुंदर साडी आहे.
कापड सेम, फक्त तुम्हाला डिझाईन वेगळे वेगळे येणार.
वा, सुंदर.
और हे सगळे काही मार्केटमध्ये तुम्ही कुठे पण बघायला जाणार तो 1000-1100ची साडी आहे. ही प्राची फॅशनमध्ये तुम्हाला 500 रुपयाला होलसेल शॉप.
सगळ्या साड्या आता व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, तर तुम्हाला साड्या बघायच्या असतील कमी रेंजमध्ये छान छान साड्या तर प्राची फॅशनला एकदा नक्की तुम्ही व्हिजिट करा.
त्याच्यामध्ये हे पण एक बघू शकतो चंदेरी सिल्कमध्ये, असे पुरा ऑल ओव्हर डिझाईन येणार.
वाव. ही कितीला आहे साडी?
हे तुम्हाला 550 पासून येणार.
वा, 550ला किती सुंदर साडी आहे, तुम्ही बघू शकता किती मस्त आहे आणि एकदम लाईट वेट आहे. म्हणजे तुम्ही कोणाला जर भेट म्हणून दिली तरी कोणाला वाटणार पण नाही ही 500 550ची साडी आहे. अगदी 1000-1500 रुपयाचा त्याचा लुक आहे.
और त्याच्यामध्ये सगळे पेस्टल कलर येणार. हे बघा कलर पाहिजे, कलर पण बघू शकतो, असे कलर येणार सगळे पेस्टल कलर,
कलर पण सुंदर आहे. वा वा, छान आहे.
असे 5-6 कलर येणार. और तुम्हाला डिझाईन वगैरे पाहिजे ना, तुम्हाला प्रत्येकमध्ये तुम्हाला डिझाईन 6-6 कलर येणार और खूप सारा डिझाईन येणार त्याच्यामध्ये.
कलर बघा तुम्ही किती छान आहे.
और त्याच्यामध्ये हे पण एक बघू शकतो सॉफ्टमध्ये, softy silk,
okay, soft material आहे.
कॉन्ट्रास्ट पल्लू येणार, पुरा ऑल ओव्हर डिझाईन येणार. और कपड़ा एकदम लाइट वेट, एकदम सॉफ्ट कपड़ा है.
डिझाईन पण बघू शकतो, ब्लाऊज वगैरे पण भरलेला ब्लाऊज आहे ना.
हां, एकदम हलकी साडी आहे, लाईट वेट आहे.
और कपडा एकदम लाईट वेट आहे, एकदम सॉफ्ट कपडा आहे. त्याच्यामध्ये कलर हवे तो तुम्हाला कलर पण असे बघायला भेटणार. डिझाईन कलर भरपूर कलर डिझाईन आहे ना.
खरंच हे पण मस्त आहे डेली वेअरसाठी, एकदम हलकी साडी आहे.
असे बघा कलर वगैरे पण बघू शकतो.
कलर बघा आणि किती छान आहेत, खरंच छान साड्या आहेत.
असे बघा डिझाईन पण तुम्ही बघू शकतो, कलर वगैरे पाहिजे कलर पण बघू शकतो, भरपूर कलर डिझाईन येणार. और तुम्हाला येल्लोमध्ये मॅचिंग वेगळा वेगळा पाहिजे ना तो पण बघायला भेटणार. आता त्याच्यामध्ये पण हे पण एक बघू शकतो, हा पण मस्त आहे येल्लोमध्ये, म्हणजे तो डिझाईन वेगळा आहे, हा डिझाईन वेगळा आहे.
वेगळं आहे.
और त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन और कलर पण बघायला भेटणार.
वा,
6-6 7-7 कलर येणार.
प्रत्येक डिझाईनमध्ये 10 ते 12 कलर आहेत अवेलेबल.
त्याच्यामध्ये हे पण एक बघू शकतो चंद्रकोन पैठणी, म्हणजे ही सॉफ्ट कपडा, मऊ कपडा एकदम, और पुरा ऑल ओव्हर डिझाईन येणार, कॉन्ट्रास्ट पल्लू येणार और बुट्टी वगैरे पण बघू शकतो. पुरा लास्टपर्यंत तुम्हाला हे तुम्हाला 800 900 1000 पर्यंतची साडी आहे.
ह्या कितीला आहेत साड्या? वा.
म्हणजे मार्केटमध्ये तुम्ही 1,500-2,000ची साडी आहे, फक्त प्राची फॅशनमध्ये तुम्हाला 850 900ची रेंजमध्ये तुम्हाला बघायला भेटणार.
वा वा, सुंदर कलर बघा तुम्ही, किती छान छान कलर आहे.
और त्याच्यामध्ये तुम्हाला कलर पाहिजे ना, कलर पण 12 से 15 कलर येणार.
वा,
कलर पण बघू शकतो, भरपूर कलर डिझाईन येणार.
आपण चंद्रकोरमध्ये मगाशी 350ची साडी बघितलेली आणि आता ही थोडी हेवी रेंजमध्ये आहे.
ही बॉर्डरवाली साडी आहे और पुरा ऑल ओव्हर बुट्टी येणार. कलर पण बघा 12 कलर येणार. और याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन वेगळं पाहिजे ना तो पण येणार.
तर ही बघा चंद्रकोर पैठणी फक्त आणि फक्त 750 रुपयाला आणि किती सुंदर सुंदर कलर आहेत बघा. तर तुम्ही बघितलं असेल 500 पासून 1000 पर्यंत आपल्याला किती छान छान साड्या इथे अवेलेबल आहेत. आणि ही बघा सॉफ्ट सिल्कमध्ये साडी आहे, खूपच सॉफ्ट आहे आणि नेसल्यावरती एकदम म्हणजे चापून चोपून नेसण्यासारखी साडी आहे. एकदम सुंदर अशी साडी आहे आणि ह्याच्यामध्ये पण कलर आहेत भरपूर. तर तुम्ही बघितलं असेल की डेली वेअरसाठी इथे किती साऱ्या ऑप्शन्स आहेत. तर तुम्हाला देखील डेली वेअरच्या साड्या घ्यायच्या असतील तर प्राची फॅशनला एकदा नक्की व्हिजिट करा. आणि जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.